आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील श्री खंडेराव पाटील खेमनर विद्यालय ओझर बुद्रुक येथील शाळेत सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांना लेखक डॉक्टर जी आर पालकर साहेब लिखित साधूंचे संगती या ग्रंथाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी श्री खंडेराव पाटील खेमनर विद्यालयाचे सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी उपस्थित होते. या ग्रंथाचे वाटप करण्यासाठी परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराजांचे सेवक वर्गातील श्री रवींद्र खिलारी, श्री संजय वाळुंज, श्री अक्षय वपे, श्री रामभाऊ खेमनर, श्री महादेव हळनर, चिरंजीव यश वाळुंज तसेच मुख्य विशेष पत्रकार प्रतिनिधी श्री भाऊसाहेब फड आदी मान्यवर उपस्थित होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी भाऊसाहेब फड, संगमनेर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.